महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेता अडकला लग्नबंधनात. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्याने मालिका विश्वातील या अभिनेत्रीशी बांधली लग्नगाठ. दोघांच्या लग्नसोहळ्याचे फोटो आले समोर. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमात झळकलेला लोकप्रिय अभिनेता नुकताच विवाहबंधनात अडकला आहे. सध्या मराठी कलाविश्वात लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. हास्यजत्रा तसेच मराठी नाटकांमधून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता सनीभूषण मुणगेकर विवाहबंधनात अडकला आहे. लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत अभिनेत्याने ही आनंदाची बातमी आपल्या चाहत्यांना दिली आहे. सनीभूषण मुणगेकरने अभिनेत्री दीपश्री कवळेशी लग्नगाठ बांधली आहे. लग्नाच्या फोटोंना या जोडप्याने श्री व सौ मुणगेकर असं कॅप्शन दिलं आहे. सनीभूषण आणि दीपश्री या दोघांनी लग्नसोहळ्यात पारंपरिक लूक केल्याचं पाहायला मिळालं. दीपश्रीने आतापर्यंत अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलेलं आहे. दीपश्री बाळूमामाच्या नावाने चांगभलं, गाथा नवनाथांची, जागो मोहन प्यारे या मालिकांमध्ये झळकली आहे. तसेच काही नाटकांमध्ये देखील तिने भूमिका साकारल्या आहेत. तर सनीभूषण मुणगेकर सध्या अलबत्या गलबत्या या नाटकात काम करतोय. याआधी त्याने हास्यजत्रेसह सन मराठी वाहिनीच्या मुलगी पसंत आहे या मालिकेत सुद्धा काम केलेलं आहे.